तुमचं वजन वाढत चाललंय का? मग तुम्ही सुद्धा पोटावरील चरबी जाळण्यासाठी अनेक उपाय केलेत पण फरक दिसत नाहीये का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण chamomile tea पिऊन तुम्ही पोटावरची चरबी नक्कीच कमी करू शकता. तसंच chamomile tea पिण्याचे अनेक फायदे आहेत. तर चला आजच्या या व्हिडिओतून आपण chamomile tea विषयी जाणून घेऊयात. तर तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल की chamomile tea म्हणजे नेमकं काय? chamomile tea ही कोणतीही महागडी टी नसून हे तुम्ही घरी सहजपणे बनवू शकता. ही टी तयार करण्यासाठी chamomile पावडर, मध आणि पाणी घ्या. 2 कप पाण्यात पावडर मिक्स करा आणि ती उकळवा. त्यानंतर गॅस बंद करा आणि मध मिक्स करा. ही तयार झालेली टी गाळून रोज सकाळी उपाशी पोटी घ्या, त्यामुळे तुमचं वजन नक्कीच कमी होईल. तर ही chamomile tea कधी घ्यावी? सकाळी उपाशी पोटी आणि संध्याकाळी स्नॅक दरम्यान. जर ही टी 2 टाइम तुम्ही घेतली तर तुम्ही अनेक आजारांपासून दूर राहू शकता आणि तुमचं वजन देखील कमी होण्यास नक्की मदत मिळेल. तर ही chamomile tea पिण्याचे फायदे नेमके काय? chamomile टीमध्ये कॅल्शियम आणि पोटॅशियम पोषक तत्व आहेत, त्यामुळे शरीर डिटॉक्स होतं. एवढंच काय तर शरीर अधिक फिट करण्यासाठी आणि हेल्दी राहण्यासाठी देखील मदत होते. chamomile टीच्या अर्कामध्ये असणारे गुणधर्म हे पचनक्रियेसंबंधित त्रास कमी करून अपचन, पोटातील सूज, पोट फुगणे आणि ॲसिडिटी सारख्या समस्यांपासून देखील सुटका मिळवून देण्यास अधिक फायदेशीर ठरतं. नैराश्य आणि चिंतेपासून दूर राहण्यासाठी तसंच सांधेदुखी कमी करण्यासाठी देखील ही टी गुणकारी आहे. काही अभ्यासांमध्ये असं सुचवलं आहे की chamomile tea कॅन्सरच्या पेशींना विकसित होण्यापासून रोखते. तर ही टी लोकांना आराम करण्यास आणि चांगली झोप लागण्यास देखील मदत करते. सो chamomile टीचे नेमके फायदे काय, याने वजन कसं कमी होतं, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेतलंय. जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आम्हाला कमेंटमधून नक्कीच सांगा. हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर नक्की लाईक आणि शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या हेल्थ या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.